हॅलो एव्हरीवन, मी अर्चना. माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत परफेक्ट ढाबा स्टाईल पनीर मसाला. पनीर म्हटलं की कसं लहान मुलांच्या तोंडाला पाणी सुटतं ना, म्हणूनच आज माझ्या परीच्या फरमाईशवर आपण बनवू पनीर मसाला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पनीरचे व्यवस्थित चौकोनी काप करून घ्यायचे. मग त्यावर 1 चम्मच हळद, 1 चम्मच किचन किंग मसाला आणि अर्धा चम्मच मीठ घालून हे सर्व साहित्य पनीरला व्यवस्थित लावून घ्यायचं. मग कढईमध्ये 5-6 चम्मच तूप घालायचं. तुपामध्ये अजिबात कंजूशी करायची नाही बरं का, जर का तुम्हाला परफेक्ट ढाबा स्टाईल पनीर मसाला खायचा असेल तर. तूप गरम झाले की त्यामध्ये 2-3 तमालपत्र, 1 दालचिनीचा तुकडा आणि 2-3 हिरवी इलायची घालूया. नंतर कोथिंबीर आणि कांद्याची बारीक पेस्ट केलेली आहे मी, ती घालूया. छान परतून घेऊया. छान तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. छान कांदा छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. मग त्यामध्ये घालायचं 1 चम्मच आलं लसणाची पेस्ट. ही पेस्ट घातल्यानंतर पण थोडंसं परतून घ्यायचं एका मिनिटासाठी. मग त्यामध्ये घालायची 1 वाटी टोमॅटोची पेस्ट. ही पण मी छान मिक्सरमध्ये करून घेतली आहे. त्यानंतर टोमॅटोची पेस्ट घातल्यानंतर सुद्धा 2-3 मिनिटं छान तेल सुटेपर्यंत परतायचे. चला तर मग आता आपण पनीर तळून घेऊयात. दुसरीकडे तूप गरम झालं की त्यामध्ये व्यवस्थित पनीर तळून घ्यायचं आहे आपल्याला. दोन्ही बाजूने व्यवस्थित तळायचं आहे. आणि लक्षात ठेवा, एका गॅसवर आपलं मसाले पण शिजत आहेत. तेल सुटेपर्यंत आपण शिजायला ठेवले आहे. हे बघा, व्यवस्थित तेल सुटलेलं आहे टोमॅटोला. आता त्यामध्ये घालूया 1 चम्मच किचन किंग मसाला, 1 चम्मच लाल तिखट, 1 चम्मच धने पावडर. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. छान तेल सुटलेलं आहे. आता थोडं पाणी घालूया, त्यामुळे मसाले करपणार नाहीत. आता 2 चम्मच कसुरी मेथी घालायची आहे. त्यानंतर हिरवी मिरच्या टाकायच्या आहेत आपल्याला. 2-3 आपण बाजूला काढून ठेवल्या होत्या. आता छान शिजलेलं आहे सगळं. आता त्यामध्ये पनीर घालूयात. गरजेनुसार पाणी घालायचे, जर का आपल्याला थोडी ग्रेव्ही पातळ हवी असेल तर. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा कसं रटरट शिजतंय सगळं. आता वरून थोडी कोथिंबीर पेरून घेऊयात. किती छान सुगंध पण येत आहे आणि दिसत पण खूप छान आहे. मी एक पनीरचा तुकडा बारीक किसून घेतला होता, आता तो घालूयात, म्हणजे आपली ग्रेव्ही जी आहे ती थोडी थिक होईल. आहा, अगदी लाजवाब असा पनीर मसाला तयार आहे. बघा, अगदी दाटसर अशी ग्रेव्ही असलेलं पनीर मसाला आपला तयार झालेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर वरून थोडी फ्रेश क्रीम घाला, अजून थोडंसं बटर घाला आणि गरमागरम सर्व करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.